Taloda शहरातील प्रभाग क्रमांक 2 मधील नगरसेवकांनी स्वखर्चातून निर्माण केलेल्या कैलासवासी गोविंद दिनाराम राठोड उद्यानाचे लोकार्पण सोहळा रविवार दिनांक 24 जानेवारी रोजी विविध मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या उद्यानाचे लोकार्पण आदिवासी विकास मंत्री तथा पालकमंत्री ॲडव्होकेट के.सी. दादा पाडवी यांच्या हस्ते करण्यात आले. तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी क्रीडा व युवक कल्याण मंत्री ॲडव्होकेट पद्माकर दादा वळवी होते. या कार्यक्रमाला नंदुरबार जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा ॲडव्होकेट सीमाताई वळवी, जिल्हा परिषद उपाध्यक्ष ॲडव्होकेट रामभैया रघुवंशी, माजी नगराध्यक्ष भरतभाई माळी, लोकनियुक्त नगराध्यक्ष अजय भैया परदेशी, माजी नगराध्यक्षा योजनाताई माळी, उपनगराध्यक्षा भाग्यश्रीताई चौधरी, मुख्याधिकारी सपनाजी वसावा आदींसह शहरातील अनेक मान्यवर उपस्थित होते. आपल्या विविध समाजकार्यामुळे ज्यांनी आपल्या प्रभागातच नव्हे तर संपूर्ण शहरात वेगळी ओळख निर्माण केली आहे, असे या उद्यानाचे शिल्पकार नंदुरबार जिल्हा युवक काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष संदीप भैया परदेशी, प्रभाग क्रमांक 2 मधील नगरसेवक हितेंद्र भैया क्षत्रिय, नगरसेविका अनिताताई परदेशी यांचा विशेष सत्कारही यावेळी ॲडव्होकेट के.सी. पाडवी यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच या उद्यानाच्या निर्मितीत परिश्रम घेणाऱ्या प्रसन्न गार्डनचे संदीप सूर्यवंशी व त्यांच्या सहकारी बांधवांचाही सत्कार यावेळी करण्यात आला. या उद्यानात बाळगोपाळांसाठी विविध आकर्षक खेळणी व साहित्य बसवण्यात आलेले आहे. यामुळे प्रभागातील लहान मुलांना खेळ व व्यायामाकरता आता हक्काची जागा मिळाल्यामुळे जनतेकडून समाधान व्यक्त करण्यात आले आहे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक अविनाश मराठे यांनी केले.
कैलासवासी गोविंद दिनाराम राठोड उद्यान याचं लोकार्पण झालं असं पहिले जाहीर करतो.
शहराचे प्रथम नगराध्यक्ष श्री राठोडजी यांच्या नावाने एक संकल्पना बनवून या ठिकाणी असा चांगला मुलांना आवडणारा किंवा सर्वांनाच पसंत होऊ शकतं असं सुंदर बगीचा संदीप भैया, हितू भैया आणि अनिताताई यांनी यांच्या संकल्पनेतून साकार झालेला आहे.
जिंदगी भर की सनासई चली जाएंगी, घर बसाऊंगा तो तन्हाई चली जाएंगी. इन दोनों के बारे में कोई राय कहां से लाऊं? अगर झूठ बोला तो ये सब सच्चाई चली जाएगी, ये सच्चाई चली जाएगी. धन्यवाद. या.